श्रीरामपूर तहसील कार्यालयात शेकडो "नऊ गावे आकारी पडित शेतकऱ्यांचा" लढा सहाव्या दिवशीही सुरूच आहे. आंदोलक शेतकरी राज्य सरकार काय निर्णय घेते याच्या प्रतीक्षेत आहेत. उच्च न्यायालयाने राज्य शासनाला याबाबत निर्णय घेण्यास सांगितलंय, परंतु महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने याबाबत शासन स्तरावर कुठलाही निर्णय घेतला नाही. तसेच आम्ही 2 वर्षापासून आत्मक्लेषा आंदोलन, पदयात्रा, प्रत्यक्ष मंत्र्यांना भेटून वारंवार निवेदन दिले आहे असे शेतकरी वर्ग सांगतात. या प्रश्नांवर मंत्री महोदयांकडून आपण 1.5 महिन्यात आकारी पडितांचा प्रश्न निकाली काढू असे आश्वासित करून त्यानंतर साधारणपणे 1.5 वर्षाचा कालावधी लोटलाय, तरीही महसूल विभागाकडून कुठलीही हालचाल झाली नाही. आकारी पडित प्रशस्ती प्रत्येक वेळी झालेल्या जन आंदोलनात शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपोषण चालू आहे. शासनाला जाग आणण्यासाठी यावेळी उपोषण सुरू केलंय असे शेतकऱ्यांनी सांगितलंय. या प्रश्नांवर शासनाने काहीतरी मार्ग काढावा, न्याय द्यावा, अन्यथा अजूनही ठोस पावले उचलू असा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिलाय. राज्य शासनाने स्वातंत्र्य प्राप्तीनंतर 70 वर्षांनी हा प्रश्न सोडवावा. आम्ही महसूल मंत्र्यांचे स्वागतच करू. आमचा लढा कुठल्याही व्यक्तीविरोधात नसून व्यवस्थेविरोधात आहे असे उपोषण करणाऱ्या शेतकऱ्यांनी राष्ट्र सह्याद्रीशी बोलताना सांगितलंय. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण दरंदले यांनी, पाहूया.
या ठिकाणी उपोषणासाठी ज्या इथं महिला भगिनी बसलेल्या आहेत त्या थोड्या ज्येष्ठ आहेत आणि त्यांची तब्येत थोडी खालवली आहे. आपण त्यांची एक मिनिट चर्चा करूया की त्यांचं हे सरकारकडून काय मागणी आहे आणि सरकारने लवकरात लवकर पाऊल उचलावे याकरता त्या मागणी केलेली होती त्यांनी.
त्याला माहीत धुरळे, मी इथं उपोषणाला बसलेली आहे. माझं आज सहावा दिवस उगलेला आहे. मग आम्ही उपोषणाला इथं बसले. आमचं तब्येत खराब झालेली आहे.
तुम्हाला काय विचारणा वगैरे झाली का त्यांच्याकडून?
आम्हाला विचारणा वगैरे झालेली आहे. सगळे अधिकारी सगळे येऊन गेलेले आहे, पण कोण आमची दखल घेतली नाही.
सरकारकडून काय मागणी आहे मावशी तुमची?
आमची सरकारकडून मागणी, आमचे वावर भेटावं, आम्हाला न्याय मिळावा.
तुमचा जो न्यायाचा लढा आहे तो किती वर्षापासून चालू आहे?
हे मग 50 वर्षापासून चालू आहे.
आणि या 50 वर्षामध्ये सरकारने तुम्हाला कुठल्या प्रकारची यामध्ये काही मदत केलेली नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्हाला काहीच मदत केली नाही. आम्हाला उपोषणाचा टाईम आणला त्यांनी.
आणि जे तुमच्या पूर्ण 9 गावातील जे शेतकरी होते ते 50 वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, परंतु इतक्या दिवसात न्याय न मिळाल्यामुळं तुम्हाला आज उपोषणाची वेळ आलेली आहे. तुम्ही सरकारला काय सांगाल तुम्ही?
आम्ही सरकार एवढं सांगणार आहे, आम्हाला आमचे वावर भेटले पाहिजे.
कर.
तर आज उपोषणाच्या 6व्या दिवसापर्यंत या ठिकाणी सर्व पक्षीय नेते आणि नेते मंडळी, त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन आम्हाला पाठिंबा देऊन गेलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने खासदार सदाशिव लोखंडे, माननीय आमदार लहूजी कानडे साहेब व त्यांची संपूर्ण टीम, त्यानंतर माजी आमदार भानुदास मुरकुटे साहेब, त्यानंतर करणदादा ससाने साहेब, अशोक नाना कानडे, ज्ञानेश्वर भाऊ मुरकुटे, तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित भाऊ कोटे या ठिकाणी येऊन आम्हाला या उपोषणाला पाठिंबा देऊन गेलेले आहे आणि आमच्या मागण्या शासन दरबारी मांडू असं आश्वासित करून गेलेले आहे. तरी आमची शासनाकडे अशी विनंती आहे की सदर मागणीचा गांभीर्यपूर्वक त्यांनी विचार करावा आणि आम्हाला मदत होईल या प्रकरणामध्ये अशी सोय त्यांनी करून द्यावी. अन्यथा आम्ही उद्या सोमवार दिनांक 18/3/2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता प्रांत कार्यालयाला कुलूप ठोकण्याचं आंदोलन करणार आहोत आणि यावरही जर काही निर्णय शासनाने घेतला नाही तर आम्ही आमच्या गावात असणाऱ्या शेतजमिनीमध्ये आकारपडीत सर्वे नंबरमध्ये घुसून त्या ठिकाणी ताबा घेण्याचं आंदोलन यापुढं आम्ही करणार आहोत. तरी शासनाने याची वेळीच दखल घेऊन जी काही शासकीय कारवाई आहे ती ताबडतोब करून आम्हाला लेखी आश्वासित करावे ही शासनाला नम्र विनंती.
सोबत आत्ता एक शेतकरी आहेत जे आकारी पडीक जमिनीच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत, तर त्यांची तब्येत अतिशय खालवलेली आहे. तुम्ही एक त्यांच्याशी प्रश्न विचारतो. काका, आपण 5 ते 6 दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे, तुमची काय मागणी आहे सरकारकडून?
आता माझं नाव बाळासाहेब दगडू आहे. 5-6 दिवसापासून मी उपोषणाला बसलेलो आहे. आता माझी बोलण्याची तब्येतच साथ देत नाही, त्याच्यामुळे मी बोलू शकत नाही.
गणपतराव मुरलीधर मुठे. आम्ही आमची जमीन आधी 106 वर्षापासून गेलेली आहे आणि आम्ही आता इथं उपोषणाला बसलेलो आहे, तरी आमची दखल अजून कोणी घ्यायला तयार नाही. आता ह्याच्यात येऊन जर कोणी सांगितलं आम्हाला या अधिकाऱ्यांनी, अधिकारी तर कोणी पाहायलाच तयार नाही, पण विखे साहेबांनी येऊन जर सांगितलं तर तुमची इतक्या दिवसात ही जमीन सोडून देईल आणि तुमचे तुम्हाला लगेच उतार्याला नाव घालून देईल आणि असं केल्यास चालेल, आणि हे जर नाही झालं तर आम्ही पुढचं आता दृष्टिकोनातून आम्ही सारे घरदार तिथं येऊन आमच्या आमच्या सर्वे नंबरमध्ये आम्ही ताबा घेऊ, जनावरढोरं चालू करू आणि तिथं ती शेती तयार करून आम्ही ताबा घेण्याचा ते करू. हा हे आमचा निश्चय ठरलेला आहे. आम्ही इथं मरायला लागलो तरी आमच्याकडे हे पाहायला तयार नाही कोणी आणि विचारायला तयार नाही, तर शेवटी आम्हाला हे मात्र घ्यावं लागेल आणि आम्ही तो घेणार.
माझ्यासोबत आज या ठिकाणी एक ज्येष्ठ नागरिक तथा एक शेतकरी पण बसलेले आहेत. ते सुद्धा 1918 पासून त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीसाठी लढत आहेत आणि मागणी करत आहेत की लवकरात लवकर आम्हाला सरकारने न्याय द्यावा. बाबा, आपण जवळपास 1918 सालापासून लढा देत आहेत, काय सांगाल तुम्ही?
मी सोपानराव नाईक, उंदीरगाव, आकारपडीधारक शेतकरी. आमच्या ह्या आकारपडी जमिनी 1918 साली त्यावेळच्या इंग्रज सरकारने अक्वायर केल्या. तेव्हापासून ह्या नंतर भारत स्वतंत्र झाला तरी त्या शासनाकडेच आहेत. आज तागायत त्या जमिनी आम्हाला परत मिळाल्या नाहीत. या जमिनी मिळवण्यासाठी आमचे वडोलोपार्जित आमचे पूर्वज यांनी सुद्धा लढा चालू ठेवला आणि तो लढा आम्ही पुढे हा आज तागायत चालवत आहोत. आमच्या या जमिनी मिळण्यासाठी आत्ताचे असणारे महसूल मंत्री माननीय राधाकृष्ण विखे यांना आम्ही वेळोवेळी भेटून त्यांना निवेदन देऊन त्यांच्याकडे जमिनीची मागणी केली, परंतु ते फक्त त्यांची भेट झाली की ते सांगतात एक महिन्यात दीड महिन्यात तुमचं काम करू, अशा प्रकारे त्यांना सत्तेवर येऊन जवळजवळ 2 वर्ष झाले, परंतु आमचा हा प्रश्न त्यांनी काही सोडवलेला नाही. आणि म्हणून आमच्यावर आम्ही अनेक वेळा या ठिकाणी काळेसाहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक उपोषणं केली, निदर्शने केली, एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं, परंतु आम्हाला काही त्यात यश आलं नाही. आणि म्हणून आम्ही दिनांक 12/3/2024पासून या ठिकाणी हे अमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आणि आज तागायत आम्हाला या तालुक्यातील अनेक नेत्यांनी या ठिकाणी भेटी देऊन आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे, परंतु शासनाने मात्र अजूनही कोणत्या प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि त्यामुळे ही दखल घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी हे उपोषण काही मागे घेणार नाही. वेळोवेळी शासन आम्हाला विनंती करतं आणि कालच आम्हाला सांगितलं की आचारसंहिता लागलेली आहे, तुम्ही तुमचं उपोषण मागे घ्या, परंतु आमचं उपोषण हे 12 तारखेपासून सुरू आहे. आचारसंहिता काल लागली, आचारसंहिता आणि या उपोषणाचा कोणताही संबंध नाही आणि म्हणून आम्ही हे उपोषण चालू ठेवलेलं आहे. आम्हाला आजपर्यंत त्यांनी आश्वासनच दिली आणि आजपर्यंत आज जर आम्हाला त्यांनी काही लेखी आश्वासन दिलं नाही तर उद्या 18 तारखेला आम्ही या ठिकाणी प्रांत कार्यालयाला टाळं ठोकण्याचं आंदोलन करणार आहोत. आणि एवढ्या आंदोलनात आम्ही थांबणार नाही, तर त्यातही आम्हाला यश आलं नाही तर आम्ही जमिनीचा कब्जा घेण्याचा निर्णय या ठिकाणी करणार आहोत. आणि या ठिकाणी आमच्या पाठीमागं आमचे या विधितज्ञ असणारे महाराष्ट्राचे शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष काळेसाहेब खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांच्या या आमच्या साथी आम्हाला असलेल्या साथीमुळेच आम्ही ह्या उपोषणाला बसलेलो आहोत आणि आमचा हा प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही करणार आहोत.
जवळपास 1918 सालापासून येथील शेतकरी हे न्यायाच्या प्रतीक्षेत बसलेले आहेत.
प्रत्येक जण, प्रत्येक मंत्री येतात, प्रत्येक खासदार येतात किंवा प्रत्येक कुठल्या कुठल्या राजकारणातले लोक येतात, परंतु त्यांना फक्त न्याय मिळवून देऊ असे म्हणतात, परंतु न्याय आजवर मिळालेला नाही. इंग्रज काळापासून या शेतकऱ्यांनी लढा सुरू केलेला होता की आमच्या जमिनी आम्हाला मिळाव्यात. त्या जमिनी जवळपास 7 ते 7.5 एकर, 1000 एकरच्या इतक्या जमिनी आहेत. हे अनेक शेतकरी आहेत जे अनेक वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत आणि शेवटचा पावित्र्य त्यांनी उचलला आहे की उपोषणाचा. उपोषण नाही झाले तर या तहसील कार्यालय किंवा प्रांत कार्यालय त्यांनी टाळा ठोकण्याचाही पवित्रा घेतलेला आहे. त्यांनी सरकारला एकच विनंती केलेली आहे की आम्हाला लवकरात लवकर तुम्ही न्याय मिळवून द्यावा, आमच्या जमिनी आम्हाला ताब्यात द्याव्या किंवा अन्यथा असे न झाल्यास आम्ही या जमिनी आमच्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी मिळून घेऊ, आम्ही त्या जमिनीवरती कब्जा करू. परंतु हे इथपर्यंत जाऊस तर हे सरकार आणि हे जे राजकारणी आहेत त्यांनी या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी का बरं काही ठोस पावले उचलले नाहीत? 106 वर्षापासून हे शेतकरी लढतायत, यांना इतक्या वर्षापासून जर लढण्याची आवश्यकता पडली तर हे शेतकऱ्यांना आज अनेक वाईट दिवस पाहण्याचे इथे अवस्था निर्माण झालेली आहेत. या उपोषणाला आम्ही या ठिकाणी भेट देऊन या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न जाणून घेतले. अनेक अडीअडचणी या शेतकऱ्यांना आहेत आणि या सोडवण्यासाठी सरकारने ठोस पावलं उचलण्याची अत्यंत आवश्यकता आहे. कॅमेरामॅन शंतनू धनवटेसह प्रवीण दरंदले, श्रीरामपूर.